नमस्कार, हॅलो ऑल. प्रभू रामचंद्रांच्या चरणस्पर्शाने पावन झालेलं आपलं Nasik. ह्या Nashik मध्ये खूप काही गोष्टी ह्या सांस्कृतिक ह्या कायम होत असतात. गुढीपाडवा येतो आहे दिनांक 6 एप्रिल 2019चा. एक अतिशय नवीन सुरुवात आम्ही सर्व युथ करत आहोत, ती म्हणजे काय तर shobhayatra.
Nashik मध्ये हे सगळे pathak मिळून एक नवीन संकल्पना आम्ही Nashik मध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतोय.
आपण जो मार्ग निवडलाय, सांगायला आवडेल मला, त्या मार्गावर शहीद सर्कल म्हणून एक आहे. तर मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की शहीद सर्कलला एक आपण श्रद्धांजली वाहूया.
Nashik मध्येही मोठ्या प्रमाणावर हिंदू संस्कृतीने एकत्र यावं हीच संकल्पना या कार्यक्रमाची आहे.
गुढी उभारणं म्हणजे आपल्या मराठी हिंदू नववर्षाचं स्वागत, त्याच्यासाठी आपण हा सण साजरा करतो.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक गुढीपाडवा हा सण म्हणून गणतात. तर मे बी आपल्या प्रवासाची सुरुवात ही त्याच मुहूर्तावर होतीये, कारण त्याच मुहूर्तावर नवीन गोष्टींची जशी सुरुवात केली जाते तसं आपण आपला नवीन प्रवास याच दिवशी सुरुवात करतो.
आपलं स्त्रीत्व जपण्यासाठी, सगळ्या लोकांना कळवून देण्यासाठी स्त्रियांनी भरपूर संख्येने यावं.
कुठल्याही गोष्टीचं, कुठल्याही संस्कृतीचं, कुठल्याही परंपरेचं, कुठल्याही जडणघडणीचं संस्कार घरातली आई हीच देत असते. त्यामुळे नक्कीच सर्व महिला आणि सर्व माता भगिनी इथे उपस्थित राहतील असं वाटतं.
मला मिळत आहे. shobhayatra Nashik ची काढण्याचा एकच मानस आहे, एकच विचार असा आहे की Nashik चा प्रत्येक व्यक्ती, त्या महिला असो किंवा लहान मुलं असो की प्रत्येक व्यक्ती असो, गुढीपाडवा काय आहे, गुढीपाडवा कशासाठी साजरा होतो, काय केलं जातं याच्यासाठी हे प्रत्येकापर्यंत पोहोचावं आणि प्रत्येकजण बाहेर यावा.
Nasik हे प्रभू श्रीरामांचं Nasik म्हणून हे केलं जातं, तर मग आपण ही परंपरा चांगल्या मोठ्या प्रमाणावर का नाही करायची, त्याची ही छोटी एक संकल्पना आपण मांडतो आहोत.
या शोभायात्रेमध्ये अगदी वारकरी संप्रदायांपासून तर मल्लखांबपासून तर हे सर्व 7 ते 8 असे सर्व dhol pathak एकत्रित येऊन या गंगापूर रोडवरती सप्तरंग हॉटेलपासून तर शहीद चौक आणि त्यानंतर येथे abs fitness and wellness क्लबला याची समाप्ती होणार आहे. तर सकाळी शार्प 6:30ला चालू होऊन 9:30 वाजता आम्ही हे संपवणार आहोत.
तर आपण सर्व नाशिककर या शोभायात्रेसाठी उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो आणि विनंती देखील करतो. नक्कीच एकंदरीत तुम्ही आमचा सगळ्यांचं प्लॅनिंग, आमच्या सगळ्यांचं मॅनेजमेंट, आमची सगळ्यांची सिस्टीम, आमची सगळ्यांची शिस्त ही ह्या व्हिडिओतनं एक्सप्लेन करणं खरंच खूप अवघड आहे. तर ह्या सर्व याचा ॲक्च्युअल प्रॅक्टिकल अनुभव हा अगदी अंगावर शहारे आणण्यासारखा असेल असं सांगतो आणि येथे थांबतो. नमस्कार. तर नाशिककर येत आहात ना? आम्ही सर्व तयार आहोत.